ताटीचे अभंग हा स्त्री पुरुष समतेच्या पायावर उभा असलेला जगातला पहिला संवाद.
जनाबाईंनी विठुरायाची ही जी प्रतिमा आहे ती लेकूरवाळी अशी साकारली.
इरावती कर्वेंनी विठ्ठलाला बॉ बॉयफ्रेंड म्हटलेलं आहे.
दहा वर्षांच्या असणाऱ्या मुक्ताबाई ऐंशी वर्षांच्या चांगदेवांच्या गुरु बनतात.
मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना उपदेश केला आणि ज्ञानेश्वर आपल्याला मिळाले, तर हे मुक्ताबाईंचं महाराष्ट्रावरचं खूप मोठं ऋण आहे.
दळण, कांडण, वेणी, फणी जी बायकी समजली जाणारी कामं आहेत ते पुरुष असलेला विठ्ठल करत होता.
जनाबाईसाठी आणि विठ्ठलासाठी तो क्वालिटी टाइम आहे.
ज्यांना आध्यात्मिक गुरुही नव्हता कान्होपात्रांना, त्यांनीही महिला संत म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करणं.
हम्म. बिदरच्या बादशाने तिला बोलवणं पाठवलं.
वेश्येच्या मुलीला सुद्धा वारकरी संप्रदाय आपला मान.
आपला मानतो.
आम्ही सिमॉन वाचला, आम्हाला फेमिनिझम कळलं असं नाही.
आधुनिक असलेल्या स्त्रिया आपण विक्टीम कार्ड खूप वापरतो.
आजही बऱ्याच अशा महिला कीर्तनकार आहेत ज्यांना कीर्तन करायची आहेत पण त्यांना व्यासपीठ मिळत नाही.
स्त्रींचे अभंग हे कीर्तनासाठी घेतले जात नव्हते.